खरे अशी कशी बायको करून आणली रे? काहीच येत नाही तिला. सगळं येतं माझ्या बायकोला. चहा करायला लाव बर का तिला. बेबी बायको, बापरे बेबी तोंडातून निघले. अरे एवढ्या मोठ्या धांगडीला बेबी म्हणतो, लाज नाही वाटत का तुला? अहो कशाला आवाज द्यालता? चहा आण बर का दोन कप. काळा का दुधाचा? दुधाचा. बकरीच्या दुधाचा का म्हशीच्या दुधाचा? कुत्रीच्या दुधाचा आण. आता कुत्री कुठे पाहू मी? तू नाही का? सासूबाई ऐकून घेते तर काही बी नाही बोलायचं. अहो अनपड, चहा ठेवासाठी इतके प्रश्न कोण विचारत? अनपड नाही म्हणायचं, तुमच्या खानदानात सगळ्यात जास्त शिकेले मी. इतकी शिकेले का तू? सांग बर का, शंभरातून एक गेला तर खाली किती उरते? Double zero. मग नव्याण्णव मध्ये एक टाकला तर किती होते? एकशे नव्याण्णव. शाळामध्ये नुसता भात खायचा का तू? काही काही बया सून आणि मान्सूनची लय वाट पाहत्या आणि आल्यावर थोड्या दिवसात चिडचिड करत्या. जे काय बोलायचं ना ते तोंडावर बोला. येल्लो. हा येल्लो, जवाई आहे का जवाई? हा बोला, जवाई आहे का जवाई? अहो सासरे बाबा मीच बोल राहिलो. का रे पिंट्या, कोणत्या बैर्याला फोन लावला रे? कोणी बोलू झालं नाही. अरे सासरे मीच आहे तो जवाई. ऐ नीट बोला जरा माझ्या बापाला. पोरगी बी बापावर जायले वाटतं. मी काम सांगितलं तर ऐकून येत. सासूबाई तुमचं काम मुद्दाम ऐकत नाही मी, सुनबाई रेवानी करते. काऊन? तुम्ही बी हातपाय हलवा जा ना, शरीर पाहा ना कसं झालं म्हशीवानी. अटॅकचा झटका आला तर मरसान ना तुम्ही. मेला तर मला खुशी होईन आणि जास्त खुशी मला सहन नाही होत. तोंड पाहणं कसं चालतं चर चर, कामाचा जीवावर येत. मले माय मायनं एकच गोष्ट सांगेले, मरायला आल्यावानी काम करायचं आणि तात्या आल्यावानी खायचं. चांगलं घर घातलं तो आमचं. पहिलं बी कोणतं ध्यानावर होतं तुमचं घर? सोयरीक जमवायच्या आधी लोक म्हणी समाजात उठा बसायच्या लायकीचं नाही तुमचं घर. येल्लो जवाई बोला ना हो, कावाचं काय लावलं? जवाई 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 म्हणलं पाहुणचार खायला या आमच्या घरी. रिकाम पण नाही आमचं. काय उपटून भारे बांधू राहिले का? अव धांगडी हाडू काय का तो जिबीला. ऐ आज जायचंय आपल्याला, नाही तर राहील हुंडा भेटणार नाही. येऊ राहिलो सासरे बुवा आम्ही, निघू राहिलो लगेच. तू तर डोक्यावर बसू राहिली आमच्या. ही तर सुरुवात आहे. लय झालतो आता, लय शानपणा करू राहिली का? काय करसान तुम्ही? दिन एक उलट्या हाताची ठेवून आतमध्ये या तुम्ही. जरसक बोलायचंय तुमच्याशी. जे काय बोलायचंय ते इथं बोल सगळ्या पुढं. अरे भडव्या, ऐ माझ्या घरच्या पुढे तरी इज्जत करत आहे मी. काऊन करू मी इज्जत? आज बी तलाक घेतला तर दहा जणांची लाईन लागेल माझ्या माग. मी तो यावर खोटा आरडतो, तू फक्त नाटक कर. बर, पण जास्त नाही आरडायचा हा? आजच्या बाद एक शब्द जर माझ्या मायला खालीवर बोलली तर चिरून टाकीन. माफ करा, गलती झाली माझ्याकडून. माया मायने जे सांगितलं ते चुपचाप ऐकायचं, नाही तर चराटा खाली मारीन. तुम्ही जसं म्हणता तसं करीन मी. माया माया पुढे एक शब्द बोलायचा नाही. बाळा राहू दे, पूर्ण खानदान उदरती ती मव.
शाबास बेटा.
अव मॉम, समजून सांगत होतो मी तिला. तिच्या पायापाशी बसून लग्न झाल्यापासून बायकोचा बैल झाला. मॉम येतो आम्ही एकदा सासरवाडीहून. बायकोना चाल म्हणलं तर निघला लगे बैल. मॉम मी तो बदला घ्यायसाठी चालू तिथे. म्हणजे हिना कसा सासरुवास केला तुला तसा आता मी त्याला करतो. सासूबाई आशीर्वाद द्या, लवकर मर.
सासूबाई, माया मायकडून तुम्हाला आडू माराचा कोर्स करून येते आता. धमक्या कस का देऊ राहील तू? मारू नाही शकत ना म्हणून धमक्या देऊ राहिले. सुनबाई, तू फक्त आता एकदा जाऊन ये. पहिल्या काळातल्या बायासारखा सासरुवास करते तुला आता. बर डॅडी, जातो आम्ही आता. पप्पा, मी आले. पोरी, तू आली? पप्पा, मला तुमचं लय ध्यान येत होत. ते शिंगरू कोण आहे? जवाई आहे तुमचा मावा नवरा. जवाई, इतके खराब कस का झाले तुम्ही? वळकूस नाही येऊ राहिले. अहो, तुमची पोरगी भाकर नाही खात, जीव खाती मावा. आली बाई, तू किती खराब झाली. खराब? सासूबाई, तुमची हेडलाईट गेले काय? नीट पहा ना, लग्न झाल्यापासून दहा पंधरा किलो वजन वाढ असेल तिचं. कोरडा दुष्काळ पडेल वाटतं तुमच्याकडे. नाही कोण म्हणे? मग चहा पाणी तर विचारा. पाणी आणू का दाजी तुम्हाला? नाही जय रान. उंदरा माराच आणू का राऊंडअप आणू? जवाई, तुम्हाला खायला काय करू? जे तुम्हाला चांगलं बनवता येत असेल ते करा. बर, शिळ्या पोळ्या याचे कुटके करते मग. सासूबाई, पहिल्यांदा दवाई आला त्याला कुटके खाऊ घालता का? मला दुसरं काही जमत नाही ना. पोरीच्या घरात भांडणं लावणं चांगलं जमते तुम्हाला. दाजी, यायला काही तकलीफ तर झाली नाही ना? मग झाली, एसटी मध्ये लय तकलीफ झाली. काय करतो तू? अहो, रस्त्यानं तुम्हाला कोणा धरून हाणलं बी तर काही घेणं नाही आम्हाला, पण विचाराचं काम आहे आमचं. तुम्ही जर हुंड्यामध्ये एखादी पन्नास साठ लाखाची कार फेकून मारली असती माझ्या तोंडावर तर परेशानीच झाली आमची या जायची. जवाई, गाडीचं काय घेऊन बसले? सोन्यासारखी पोरगी देईल तुम्हाला. सासूबाई, ह्यो येडा गोळा भांगारच्या बारोबार घेणार नाही कोणी तुम्हाला कुठ. दाजी, गणिताचं सोडून काही बी विचारा. सांग बर का, दिशा किती आहे? एकच आहे माझ्या वर्गात, मला आवडती ती. सासरे बा, याला दिशा माहित नाही ना? पिंट्या, तुला दिशा माहित नाही का? चार आहे दिशा. पाय शिकियाचे कुंकई कोणत्या आहे त्या बी सांगा सासरे बा याला एकदा. एक आपल्या रामभाऊ पाटलाची दिशा, दुसरी त्या बेवड्या सम्याची दिशा, तिसरी त्या कांताबाईची दिशा आणि चौथी त्या तमाशावाला रामभाऊ बाबाची नात दिशा. सासरे बुवा, तुमच्या दोघांचा नाही काही गुन्हा, मला धरून हाना. घ्या, नाश्ता करा. सासूबाई, असं लंब लंब अन फुगेल काय आहे आणि वास बी घाण येऊ राहिला. घ्या, कधी नाही पाण्यात ते चालं खाण्यात. जवाई, झिंगे बोंबील येते. काय घाण गुण खाऊ घाल राहिल्या? जवाई, ताकद येते हे खाल्ल्या ना. तुम्हीच खा आणि पैलवान बना. दुसरं कर काही खायला. काय नाटक करता दाजी तुम्ही? तुम्हीच खाते बेंडक्या बोंबील. दाजी, हुंड्यात बकरी दिले तुम्हाला तरी बी उपकार नाही तुम्हाला आमचे. उपकार आहे बापा, लय अभिमान आहे मला तुमचा, म्हणून त्या बकरीच्या ढुंगावर नावडा केले म्या. सासूबाईची कृपा. जवाई, सरकारी नोकरीची तयारी करत होते ना तुम्ही? करत होतो, पण आता मग विचार बदलले. मोठा नोकर बनण्यापेक्षा छोटा मालक बनायचंय मला. पूर्ण जोर लावून बी नोकरी नाही लागली ना तर लोक असंच म्हणते, हा नाही लागली, नाही चालत मग तेवढं डोकं मन दे मी. आणि चुकून नोकरी लागली ना मला सरकारी तर पहिले तो बहीण तलाक देईन आणि दुसरी चिकनी बायको करीन. मी बी तुमची सरकारी नोकरीत अर्धा वाटा घेईन. तो बापाने बनवला का सरकारी नोकरीत अर्धा वाटा घ्यायचा कायदा? सासरे बुवा, तुम्ही बनवला का असा एखादा कायदा?
तिचं कुठं मनावर घेता जवाय बा तुम्ही? अहो सासरे बा, तुमची पोरगी तोंडाला बदामाची क्रीम लावती, डोक्याला बदामाचं तेल लावती, अंगाला बदामाचं बॉडी लोशन लावती आणि खायला बेसन करती. इतकी तर हुशार आहे ती. दाजी तुम्ही बॉडी लोशन खाता ना, बदाम राहते ना त्यात. सासरे बुवा तुम्ही साल्याला की सांगा बरं का, नाही तर डोक्यावर आपली मी आलं. करे पिंट्या, असं बोलत असते का मोठ्या माणसाला? मला भूक लागली, काही खायची सोय आहे का? जवाई थांबा, नाश्ता पाठवतो तुमच्यासाठी. बाई चाल तिकडे. मग साल्या शाळा किती होती तू? नववीत. सांग बर का, इंग्रज भारतात का आलते? काय माहित, मी पैदा नव्हतो होईल तेव्हा. अरे येड्या, शाळा शिकवला असेल ना, संप मारला त्या दिवशी मी. सांग बर का, एक अधिक एक किती होते? अकरा. अकरा मध्ये एक टाकला तर किती होते? अकराशे अकरा. सासरे बुवा याला काही चटणी ना? करे पिंट्या. दाजी तुम्हाला खायला काय आवडतं? तसं तर मला महागाच्या भाज्या आवडत्या, जसं की मशरूम. मशरूम ते कुत्रं मुतल्यावर उगतं ते का? साल्या ते नाही, दुसरं आहे मशरूम. अजून काय आवडतं? केसर दुधामध्ये टाकून आणून देऊ का तुम्हाला केसर? तुमच्या गावात भेटत? अहो सगळ्याच्या गावात भेटत, इमलपुडी मध्ये राहतं. दाणे दाणे में हे केसर का दम. करतोय मेंदू मध्ये चरबी भरेल का रे? पाहुणे हो, हात धुवून घेता का एकदा जेवणाआधी? नाही, जास्त हात नाही धुत मी, हात धु धु पतले होते. काय काय आहे सासूबाई जेवायला? तुरीच्या डाळीचं वरण आहे, वांग्याची भाजी आहे आणि गुदामच्या गव्हाच्या पोळ्या आहे. तेल पाहिजे होतं जरसक वरणावर. तेल झालं, बिन तेलाचं वरण माझ्या नरड्याच्या खाली जात नाही. दाजी मोटरसायकलीचा आईल आहे, आणू का? आईल ना सटासट खालसा नरड्याच्या खाली जाईन आणि सकाळी सटासट बाहेर येईन. पिंट्या शानपणा करू लागा. सासूबाई त्यो भात नाही का? त्यो कोणता? त्यो राहत नाही का शदुडावानी लांब्या तांदूळाचा? ओ दाजी, शदुडावानी तांदूळ नाही, बासमती तांदूळ म्हणते त्याला. शानपणा करू लागा. पाहुण्यानं म्हणलं ना शदुडावानी तांदूळ, तर शदुडावानी तांदूळ. मी काय म्हणते, गप्पा बादमध्ये करा, दोन चार घास गिळून घ्या आधी. दोन चार ना काय होतं, तीस चाळीस घास लागते मला पोट भरायला. दाजी तुमचं पोट आहे का पोटार आहे?
मग मला तो लय ध्यान येईन. जास्त रडू नको, मला बी रडू येऊ राहिलं. भाजी अं, दाजी तुमच्या डोळ्यात तर काही आसू दिसू राहिली नाही. अरे मी दोनदा तीनदा लग येऊन आलो. लघवीचा ना आसूचा काय संबंध आहे? अरे लघवी येऊ राहिली म्हणजे आसूच येऊ राहिले, पण ते रस्ता भटकले. काही बी म्हणता का दाजी? अरे खोटं वाटत असेल तर आसूची आणि लघवीची चव पाय, दोन्ही बी खरटच राहते. पण चव तू मला कस काय माहित? व्हिडिओ खतम झाला, आता नाही सांगत मी. मंडळी हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नसन आवडत.